श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींची प्रार्थना. हे समर्था, तुला कोणतीच सीमा नाही, बंधन नाही, म्हणून तुला असीम म्हणतात. तुझ्या अस्तित्वाला सुरुवात नाही आणि अंतही नाही, म्हणून तुला अनंत म्हणतात. तुझे अखंडत्व इतके भव्य दिव्य आहे ना की वेदसुद्धा नेती नेती बोलतात. हे श्री स्वामी समर्था, तरीही तू आम्हा बाळासाठी सगुण स्वरूपात प्रकट होतोस, आम्हाला आधार देतोस. तुला अनंत कोटी धन्यवाद. हे परब्रह्मा, तुझे नाम सतत मुखात ठेव, हृदयातील परमानंद स्वरूपाचा आस्वाद दे आणि तुला अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करून घे. हे दत्तात्रय, तू माझा गुरु आहेस, मला मार्गदर्शन कर, मला प्रेरणा दे. स्वामी सांगतात, अजून काही दिवस सहन करा, फक्त हार मानू नका. वेळ वाईट आहे, फक्त थोडे प्रॉब्लेम येतील, दुःख येतील, पण ते सगळ्यांसोबत होत आहे. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावे लागते, कारण हेच तर आयुष्य आहे ना. जे होईल ते होईल आणि टेन्शन घेऊन तरी काय होणार आहे. आपण आज आहे तर उद्या नाही. आनंदी राहा आणि आयुष्य एन्जॉय करा आणि आहे त्या परिस्थितीला सामोरे जा. कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका. मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. सुख फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब बदलेल.
हे समर्था, आमच्या जीवनात कितीही संकटे येऊ दे, त्या संकटांना निमित्त करून तू आमची कितीही परीक्षा बघ, पण आमचे चित्त तुझ्या चरणापासून कदापिही दूर जाणार नाही, कारण तू आम्हाला निष्ठा नावाच्या गुणाचे वरदान दिलेले आहे. हे आई, तुझ्या चरणी आमची निष्ठा अजून दृढ कर, अजून बळकट कर आणि तुझ्या कृपेच्या साम्राज्यात टिकवून ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.